कर्मचारी भविष्य निधी संघटन क्षेत्रीय कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने निधी आपके निकट 2.0 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. खेडमधील लोटे MIDC परिसरातील हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीमध्ये सदर कार्यक्रम पार पडलाय. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी विविध योजनांबाबतची माहिती देतानाच सदर EPFO आपके साथ तर्फे राबवला जाणारा निधी आपके निकट 2.0 या कार्यक्रमाला आज वर्ष पूर्ण झाला असल्याची माहिती देखील दिली. यावेळी EPFO PF संबंधित विविध योजनांची माहिती नागरिकांसाठी उपलब्ध करून देणे हा यामागचा मुख्य उद्देश असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलंय.
कर्मचारी भविष्य निधी संघटन क्षेत्रीय कार्यालय कोल्हापूर निधी आपके निकट हा कार्यक्रम प्रत्येक महिन्यामध्ये पाचही जिल्ह्यांच्यामध्ये ऑर्गनाईज करत आहे. ही मुख्यत्वे संघटित क्षेत्रातील जे सर्व कर्मचारी आहेत तर त्यांना तीन पद्धतीच्या सुविधा उपलब्ध करून देतात. त्याच्यामध्ये पहिली आहे तर ती प्रॉव्हिडंट फंड स्कीम. यामध्ये सभासदांना त्याच्या पगारातून जी कपात केलेली रक्कम आहे तर ती कार्यालयाकडे प्राप्त होते आणि सभासद त्याच्या राजीनाम्यानंतर किंवा सेवेतील निवृत्त झाल्यानंतर त्या सभासदाला व्याजासहित सर्व रक्कम परत केली जाते. कर्मचारी भविष्य निधी संघटन जेवढे काही सेव्हिंग डिपॉझिट्स आहेत तर त्याच्यापेक्षा सर्वात जास्त व्याजदरानं त्याला जी रक्कम आहे तर ती प्राप्त करून देते. दुसरी महत्त्वाची स्कीम आहे तर ती पेन्शन स्कीम. एखाद्या सभासदाची 10 वर्षाची सेवा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्याच्या वयाच्या 50 वर्षानंतर किंवा 58 वर्षानंतर त्याला पेन्शनचा लाभ उपलब्ध करून दिला जातो. सभासद पेन्शनच्या सोबतच विधवा पेन्शन, अनाथ पेन्शन, मुलांची पेन्शन अशा डिसेबल पेन्शन अशा पद्धतीच्या विविध पेन्शनचा लाभ सभासदांना या पेन्शनच्या स्कीममधून उपलब्ध करून दिला जातो. तिसरी महत्त्वाची स्कीम आहे तर ती EDLI scheme. या स्कीमच्या अंतर्गत एखाद्या सभासदाचा सेवामध्ये असताना जर अकस्मात जर मृत्यू जर झाला तर त्याच्या कुटुंबियांना कमीत कमी 2.5 लाख रुपये व मॅक्झिमम 7 लाख रुपये इतका विम्याचा लाभ उपलब्ध करून दिला जातो. या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की सभासदाचा एकही रुपये अंशदान न घेता संस्थेच्या मार्फत अंशदान घेऊन या विम्याचे लाभ सर्व सभासदांना उपलब्ध करून दिला जातो. या प्रोग्रामचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या दूरच्या अंतरावरती असलेले सर्व सभासद आहेत तर त्या सर्व सभासदांना त्यांच्या ठिकाणी पोहोचून किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत तर त्या सोडवणूक केली जाते. 2012पर्यंत जे कार्यालयाचं काम होतं तर ते ऑफलाईन माध्यमातून होत होतं, पण त्याच्यानंतर आता कार्यालय ई ऑफिसच्या सोबतच एम ऑफिसच्या माध्यमातून सुद्धा सर्व सभासदांना सेवा उपलब्ध करून दिल्या जातात. कोणताही सभासद भारताच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये बसून आपल्या सर्व सेवांचा लाभ घेऊ शकतो. अगदी घरात बसून सुद्धा तो क्लेम फॉर्म जे आहे तर ते कार्यालयाकडे पाठवू शकतो आणि क्षेत्रीय कार्यालय कोल्हापूर हा त्याला ज्यावेळी पैशांची आवश्यकता आहे तर त्यावेळी ती त्वरित उपलब्ध करून देते. यासाठी कार्यालयाचे प्रभारी अधिकारी श्री वीरेंद्र कुमार सर यांचा नेहमीच मोलाचा सहभाग आहे आणि त्यांचं योगदानसुद्धा आहे की त्यांच्या मार्गदर्शनामुळं हे कार्यक्रम सर्व जिल्ह्यांच्यामध्ये व्यवस्थितरित्या पार पडले जातात आणि सभासदांना सेवासुद्धा चांगल्या पद्धतीनं उपलब्ध करून दिल्या जातात. Thank you.
नमस्कार, मी Sharad Jadhav, chief manager, Gharda chemicals limited, MIDC Lote Parshuram. आज हिंदुस्तान युनिलिव्हरमध्ये जो निधी आपके निकट कार्यक्रम आयोजित केलेला होता, तो घरडामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर घेण्यात आला होता. या कार्यक्रमामुळे जे आपले सभासद आहेत त्यांना बराच याचा फायदा झालेला आहे. कारण प्रत्येक कॉन्ट्रॅक्टचा कामगार असेल किंवा कंपनीचा कर्मचारी असेल, त्याला PF ऑफिससाठी त्याला कुठलीही अडचण असेल, मग ते PFचा विड्रॉल असेल किंवा PFची पेन्शन असेल किंवा इतर जे PFच्या स्कीमच्या अंडरमध्ये जे काही ॲडव्हान्सेस वगैरे असतील, मग ते मुलीच्या लग्नासाठी ॲडव्हान्स असेल किंवा मेडिकल ॲडव्हान्स असेल, या पद्धतीचे जे काही अडचणी आहेत त्याविषयी त्यांना तिथे जाणे म्हणजे PF ऑफिसमध्ये जाणं खूप म्हणजे कठीण होतं, लांब होतं. परंतु ह्या विविध जे काही उपक्रम राबवले जातात PFचे, त्याच्याबद्दलची जी सविस्तर माहिती आहे आणि त्याला लागणारे जे काही कागदपत्र आहे किंवा त्याची जी प्रोसिजर आहे ते त्याबद्दल निधी आपके निकट या कार्यक्रमामध्ये एकदम विस्तारितपणे किंवा डिस्क्रिप्टिव्हपणे सांगितलं जातं आणि त्याचा सर्व कर्मचाऱ्यांना खूप लाभ होतो. आणि त्याबद्दल मी श्री श्री वीरेंद्र कुमार साहेबांचे हा जो त्यांनी जो उपक्रम त्यांच्या अंडर येणाऱ्या पाचही जिल्ह्यांमध्ये जो ते राबवतात तो खूप सराहनीय किंवा प्रशंसा युक्त असा उपक्रम आहे. त्याबद्दल मी त्यांचे सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि सगळ्या ऑर्गनायझेशनच्या वतीने, लोटे परशुराम इंडस्ट्रीजच्या वतीने मी त्यांचं खरोखर आभार मानतो. धन्यवाद.
दापोली तालुक्यातील कोंढे गावात श्री हनुमान प्रगती मंडळ आणि ग्रामीण मुंबई महिला मंडळ संलग्न जय हनुमान चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थिती दर्शवली आणि सर्व खेळाडूंना उत्तम प्रदर्शनासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी स्पर्धेच्या ठिकाणापर्यंत आमदार योगेशदादा कदम यांचे सर्व गावकऱ्यांनी अगदी उत्साहात स्वागत केलं. लेझिम नृत्य आणि फुलांच्या वर्षावात पायी मिरवणूक काढत जल्लोष साजरा करण्यात आला. यानंतर गावातील शालेय विद्यार्थ्यांचा आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते विशेष असा सत्कार देखील करण्यात आला.
यावेळी उपस्थित सर्वांशी संवाद साधत योगेश दादा यांनी आजची ही सभा म्हणजे माझ्या विजयाची नांदी आहे आणि गावकऱ्यांनी ज्या विश्वासाने शिवसेनेला साथ दिली तो विश्वास मी आमदार म्हणून नेहमीच सार्थ ठरवेन असं म्हणत ज्या ज्या विकास कामांची मागणी आपण कराल ती सर्व विकास कामे मार्गी लावण्यात येतील अशी ग्वाही उपस्थित नागरिकांना दिली. तसेच आगामी सर्वच निवडणुकांमध्ये विरोधकांना त्यांची जागा दाखवून शिवसेनेच्याच उमेदवाराला तुम्ही निवडून द्याल हा मला विश्वास आहे असं देखील मत त्यांनी यावेळेस व्यक्त केलं. या प्रसंगी दापोलीचे तालुका प्रमुख उन्मेष राजे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, सचिन जाधव, निलेश शेठ यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली तालुक्यातील उर्फी येथे मंजूर झालेल्या 1 कोटी रुपयांच्या रस्त्याचे आणि सभामंडपाच्या बांधकामाचे भूमिपूजन दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. उर्फी गावातील सर्व गावकरी आणि मुंबई मंडळाच्या ग्रामस्थांनी यावेळी योगेशदादा कदम यांचे गावात आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी आणि भव्य मिरवणूक काढली. तसेच शाल आणि श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन त्यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी सर्व ग्रामस्थांचे आभार मानत आमदार योगेशदादा यांनी उर्फी गावाकडून ज्या काही विकास कामांची मागणी माझ्याकडे होते ती सर्व कामे आमदार म्हणून मी पूर्ण करत आहे आणि यापुढे देखील पूर्ण करत राहीन असा विश्वास दिला. याचसोबत योगेशदादा यांनी तुमचा हाच विश्वास माझ्यासोबत राहू दे, तुम्हाला विकास कामांसाठी लागणाऱ्या कोणत्याही निधीची कमतरता मी कधीही भासू देणार नाही अशी ग्वाही दिली. यावेळी ग्रामस्थ आणि मुंबईकर ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली तालुक्यातील करंजाणी येथील सरोजबाई मेहता इंटरनॅशनल स्कूलच्या वंडरलस्ट 2.0 या कार्यक्रमाला दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी आपली विशेष उपस्थिती दर्शवली. यावेळी प्रशालेतील विविध स्पर्धात्मक परीक्षा तसेच खेळांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा आणि इयत्ता 10वीच्या परीक्षेत 90% जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा योगेशदादा कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कलाविष्कारांचा आनंद घेत त्यांच्या कलागुणांचे कौतुक योगेशदादा यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये मनोगत व्यक्त करताना सरोजबाई मेहता इंटरनॅशनल स्कूलचे तोंड भरून कौतुक करत होते. इतक्या कमी कालावधीत प्रशालेतील विद्यार्थ्यांची वाढलेली संख्या हेच आपल्या शिक्षण संस्थेचे यश असल्याचे सांगून अनेक विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धात्मक परीक्षांमध्ये मिळवलेले यश हे अत्यंत कौतुकास्पद असून आपल्या मतदारसंघात अशी प्रशाला असल्याचा मला सार्थ अभिमान आहे असं मत यावेळी आमदार योगेशदादा यांनी व्यक्त केलं. तर सदर कार्यक्रमाला शिवसेनेचे तालुका संघटक प्रकाश कालेकर, वाकवलीचे सरपंच निलेश शेठ यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
28 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता श्रीराम जन्मोत्सव कार्यक्रमाची सांगता श्री नामदेव शिंपी समाजातील मंडळाच्या सभागृहात होणार असल्याने या सांगता कार्यक्रमामध्ये श्री नामदेव शिंपी समाजोन्नती मंडळ चिपळूण यांच्यामार्फत विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी विवेक वैद्य, श्रीरामाची रांगोळीकार संतोष केतकर तसेच अयोध्या भूमीला प्रत्यक्ष हजर राहून राम जन्मोत्सवाचा कार्यक्रम उपस्थित राहून प्रत्यक्ष दर्शन घेऊन पाहून येणारे कारसेवक चिपळूण येथील धनंजय चितळे, गुहागर येथील हभप बबन कुंभार, खेड येथील हभप येसरे महाराज आणि मागजन येथील रवींद्र रजपूत यांचा सत्कार श्री नामदेव शिंपी समाजोन्नती मंडळ चिपळूण यांच्या वतीने श्री संत शिरोमणी नामदेव समाजगृह चिपळूण येथे होणार आहे. तरी सर्व हिंदू बांधवांनी, श्रीरामप्रेमी भक्तांनी उपस्थित राहून प्रोत्साहन द्यावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात आले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे येत्या 4 आणि 5 फेब्रुवारी रोजी कोकण दौऱ्यावर येणार आहेत. या 2 दिवसाच्या दौऱ्यात उद्धव ठाकरे हे रिफायनरी विरोधी आंदोलनामुळे चर्चेत असलेल्या बारसू या गावाला देखील भेट देणार आहेत. कोकण दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. याशिवाय देवदर्शन देखील करणार आहेत. 4 फेब्रुवारी रोजी सावंतवाडी, कुडाळ, मालवण, आंगणेवाडी, भराडी देवी दर्शन, कणकवली असा दौरा होणार आहे. या दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरे हे ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांच्या निवासस्थानी पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत. त्यानंतर 5 फेब्रुवारी रोजी उद्धव ठाकरे हे बारसू, राजापूर, रत्नागिरी, देवरुख, चिपळूण या ठिकाणचा दौरा करणार आहेत. कोकण दौऱ्यात बारसू स्थानिकांच्या पुन्हा एकदा उद्धव ठाकरे भेटी घेण्याची शक्यता यावेळेस वर्तवण्यात आली आहे. देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवरती रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी देशभक्तीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये म्हसळा तालुक्यातील आंबेतमधील सावित्री माध्यमिक विद्यालयाच्या देशभक्तीपर कार्यक्रमात शाळकरी मुलांनी अनेक कार्यक्रमात सहभाग घेत अनेक कलाकृती सादर केल्या. यामध्ये भाषणे, देशभक्तीपर गीत, कवायते, संगीत, योगासने, परेड असे विविध प्रात्यक्षिके यावेळेस सादर करण्यात आली आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यात आली.
काय सांगाल एकंदरीत की आज 26 जानेवारी मोठ्या उत्साहात सावित्री माध्यमिक या विद्यालयात साजरा झाला, एकंदरीत कशा पद्धतीनं हे कार्यक्रमाचे नियोजन होतं आणि सावित्री माध्यमिकच्या माध्यमातून आपण मुख्याध्यापक या नात्यानं काय सांगाल?
रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यामध्ये आंबेत या गावामध्ये सावित्री माध्यमिक विद्या मंदिर ह्या शाळेमध्ये 26 जानेवारी असो किंवा 15 ऑगस्ट असो, दोन्ही कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहात साजरे करतो. ह्या कार्यक्रमासाठी आम्ही संपूर्ण गावामध्ये प्रभात फेरी काढून अनेक उपक्रम ह्या ठिकाणी विद्यार्थी सादर करतात आणि मैदानावरती इथे प्रात्यक्षिकाचे कार्यक्रम असतील, आज आपण पाहिलं की नंबर ड्रिल, मानवी मनोरे, संगीत योगा यासारखे उपक्रम मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात आणि शिक्षक ह्यासाठी मेहनत घेऊन चांगल्या प्रकारे सादरीकरण करतात. यासाठी सर्वच माझ्या स्टाफचा, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अत्यंत अनमोल असे सहकार्य मला या ठिकाणी लाभते आणि कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सर्व गावकऱ्यांच्याही सहकार्य आम्हाला मिळते.
गेल्या वर्षभरापासून आंबेत नांदवी घाटातील राज्यमार्गाचा रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. मात्र निधी अभावी हे काम अपुऱ्या स्वरूपात स्थगित करण्यात आलं होतं. या कामासाठी आता निधी प्राप्त झाला असून काम करत असलेल्या PS construction कंपनीकडून हे काम बोगस स्वरूपात सुरू आहे. एकीकडे रस्त्याच्या दुरुस्तीकरता शासन कोट्यावधी रुपयांचा निधी खर्ची करतो आणि त्याच निधीचा हे ठेकेदार अक्षरशः चुराडा करून प्रवाशांची दिशाभूल करतायत. दुसरीकडे या कामात डांबरीकरण प्रमाण अत्यंत कमी प्रमाणात असून अनेक भागात रस्ता उखरला असल्याने अनेक अपघात बळावण्याची शक्यता नागरिकांमध्ये आता निर्माण झाली असल्याचे वेळोवेळी सांगण्यात येत आहे. त्यामुळे या सर्व प्रकाराबद्दल नागरिकांमधून संतापाची लाट उसळली आहे. वाशी येथे मराठ्यांचा आरक्षण विजयोत्सव साजरा करण्यात आला. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय सल्लागार समाज नेते बन्सीदादा डोके यांच्यासह मराठ्यांचा प्रचंड समुदाय यावेळी उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. Confederation of All India Traders या संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सचिन निवंगुणे देशमुख हे महाराष्ट्राचा दौरा करतायत. त्या अंतर्गत ते रत्नागिरी जिल्ह्यातील खेड आणि दापोली तालुक्यातील व्यापाऱ्यांना भेटण्यासाठी आले होते. यावेळी त्यांनी सर्व व्यापारी बांधवाशी संवाद साधत त्यांच्या सर्व समस्या जाणून घेतल्या. यावेळी उपस्थित सर्वांनी सचिन निवंगुणे देशमुख यांचे स्वागत करत त्यांचे विशेष आभार देखील मानले. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागातर्फे मुंबई विभागीय क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. 30 आणि 31 जानेवारी रोजी SVJ city sports complex, Derwan, तालुका चिपळूण येथे महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. तरी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागामार्फत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील मुलामुलींची शासकीय वसतिगृहे आणि निवासी शाळा कार्यरत आहेत. यामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास व्हावा हा या मागचा प्रमुख आणि मुख्य हेतू असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. त्यामुळे या स्पर्धांचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. मुंबई विभागात मुलींचे एकूण 20 आणि मुलींचे 23 असे एकूण 43 शासकीय वसतिगृहे आहेत आणि एक निवासी कार्यशाळा देखील कार्यरत आहे.
शासकीय वसतिगृहे आणि निवासी शाळा येथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सुदृढ आणि सक्षम नागरिक बनवण्यासाठी सन 2023-24 या वर्षात विभागीय स्तरावर क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असल्याचं सांगण्यात आलंय. तर या स्पर्धेदरम्यान क्रिकेट, खो खो, बॅडमिंटन अशा विविध प्रकारातील खेळांचा समावेश आहे. या महोत्सवामध्ये मुंबई विभागातील मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शासकीय वसतिगृहात प्रवेशित विद्यार्थी आणि संघ तसेच मुंबई विभागातील सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण अधिकारी आणि कर्मचारी सहभागी होणार आहेत, अशी माहिती आयोजक सहाय्यक आयुक्त समाज कल्याण संतोष चिकणे यांनी दिली आहे. 26 जानेवारी 2024 रोजी प्रबोधनकार ठाकरे गार्डन महाडनाका येथे खेड येथील कोकण मुस्लिम संघ आयोजित तारे जमीपर चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये खेडच्या विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आपले यश संपादित केले. कोकण मुस्लिम संघ खेड आयोजित तारे जमीन पर चित्रकला स्पर्धा यामध्ये नवभारत हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज भरणे येथील 8वी इयत्तेमध्ये शिकणारी विश्रांती विलास बेंद्रे हिचा द्वितीय क्रमांक आल्याने तिला बक्षीस स्वरूपात सायकल भेट देण्यात आली आहे. खेड शहरात गेली 19 वर्षापासून सुरू असलेल्या जेसी फेस्टिवलला यंदा 20 वर्ष पूर्ण होत आहेत. जेसी फेस्टिवल 2024 चे 6 फेब्रुवारी रोजी खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. हा फेस्टिवल 6 ते 11 फेब्रुवारी या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला असून यंदाचा हा फेस्टिवल 6 ते 11 फेब्रुवारी या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला असून यंदाच्या जेसी फेस्टिवलमध्ये खेडवासियांना नाविन्य पाहायला मिळेल असं मत यावेळेस पत्रकार परिषद घेत अमर दळवी यांनी व्यक्त केलंय. ते पाटणे लॉन येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी जेसीआय खेडचे अध्यक्ष संकेत आपिष्टे, अमोल क्षीरसागर, अमोल दळवी, अमित मलुष्टे, डॉक्टर श्याम गिंडा, शैलेशभाई मेहता, प्रियेश तलाठी, अमित कदम यांच्यासह जेसीआय खेडचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अमोलजी, काय सांगाल, एकंदरीत आज फेस्टिवलची प्रेस आहे, काय सांगाल?
2004मध्ये जेसी फेस्टिवलची सुरुवात खेडमधील गोळीबार मैदानामध्ये जेसीआय खेडने केली. गेली 19 वर्ष अविरतपणे फेस्टिवल करणारी एकमेव संघटना आणि यावर्षी हे 20वं वर्ष आहे आणि हा फेस्टिवल 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी 2024 गोळीबार मैदान खेड येथे संपन्न होत आहे. या फेस्टिवलची सुरुवात दिनांक 6 फेब्रुवारी रोजी आपण कार्निवलनी श्री छत्रपती शिवाजी चौक ते गोळीबार मैदान इथपर्यंत आपण कार्निवलनी करणार आहोत. या कार्निवलमध्ये महाराष्ट्रीयन संस्कृतीचं प्रदर्शन, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी व खेडवासीय वेगवेगळ्या सामाजिक संस्था या देखील या कार्निवलमध्ये सहभागी होणार आहेत.
यावर्षी रंग फेस्टिवलचे ही एक आपण अनोखी स्पर्धा खेडवासियांसाठी ठेवतोय. त्याचप्रमाणे अनेक समाज उपयोगी कार्यक्रम आपण या पाचही दिवशी या फेस्टिवलच्या प्लॅटफॉर्मवरती अनेक गरजू आणि ज्यांना गरज आहे अशा महिलांसाठी आपण करतोय, विद्यार्थ्यांसाठी करतोय. त्याचप्रमाणे आपण परदेशी जे अमेरिकन आफ्रिकन डान्सर्स आहेत यांचं देखील कलागुणांचं प्रदर्शन या प्लॅटफॉर्मवरती करणार आहोत. प्लस खेड तालुक्यातील असणारी जी रील स्टार आहे गौरी पवार, हिच्या माध्यमातून आपण संपूर्ण खेडवासियांसाठी रील कॉम्पिटिशन ठेवलेली आहे आणि तिचं परीक्षण करण्यासाठी ही जिने या रील्स कॉम्पिटिशनमध्ये आपला नावलौकिक वाढवला आहे अशी गौरी पवार देखील या फेस्टिवलसाठी शुक्रवारी दिनांक 9 फेब्रुवारीला ती देखील या फेस्टिवलला येणार आहे. आणि या फेस्टिवलचं वैशिष्ट्य म्हणजे सलग 8 तास एक स्टॅच्यू आपण जिवंत मानवी रूपामध्ये या स्टॅच्यूचं प्रदर्शन देखील गुरुवार ते रविवार म्हणजेच 8 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी दरम्यान या खेडवासियांसाठी करणार आहोत.